The Daily Update News. Container वाहनातून गोवंश बैल वाहतूक करणाऱ्या तिघांना ताब्यात घेऊन 60 गोवंशांसह 45,05,200 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक 17 मार्च 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक पांढरकवडा उपविभागात अवैध धंदेविरोधात कारवाई तसेच अवघड गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं पेट्रोलिंग करत असताना पथकास खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाली की एका कंटेनर वाहनातून गोवंशीय बैल कत्तलीकरता पांढरकवडा मार्गे हैदराबाद इथं वाहतूक होणार आहे. अशा विश्वसनीय खबरेवरून एक पथकानं पंचासह रवाना होऊन पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीतील पिंपरी गावाजवळ सापळा लावून थांबवले असताना या माहितीप्रमाणे एक कंटेनर संशयितरित्या नागपूरकडे येणाऱ्या रोडनं येताना दिसल्यानं पोलीस स्टाफच्या मदतीनं त्यास थांबवून वाहनात असलेल्या इसमांना वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी वाहनात 60 गोवंशीय बैल असल्याचे व ते कत्तलीकरता हैदराबाद इथं नेत असल्याचं सांगितल्यानं पंचासमक्ष वाहनाची पाहणी करून वाहनातील इसमांना त्यांचं नावगाव विचारले असता त्यांनी संतोष भरलार लोधा, वयवर्ष 59, राहणार फुलपुरा, तालुका सारंगपूर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश, मशीद अली रशीद अली, वयवर्ष 28, शाकीर अली अमानत अली, वयवर्ष 50, दोन्हीही राहणार दांडियावाडी, तालुका सारंगपूर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश असे असल्याचं सांगितले. वरून नमूद आरोपींचे तीन मोबाईल क्रमांक, मोबाईल किंमत 3000 रुपये व नगदी 2200 रुपये व 60 नग गोवंश बैल किंमत अंदाजे 15 लाख रुपये व एक कंटेनर वाहन असा एकूण 45,05,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपितांना विरुद्ध पोलीस ठाणे पांढरकवडा इथं प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियम, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही ही कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, सतीश चौरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाडवे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हके, पोलीस अंमलदार सुनील खंडागळे, उल्हास कुरकुटे, सुधीर पांडे, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सलमान शेख, सतीश फुके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.